आणि आता राजकीय गोटातून एक मोठी बातमी येते आहे. बातमी आहे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या एका मंत्र्यासंदर्भात. आपण बोलतोय कृषिमंत्री Manikrao Kokate संदर्भात. तर कृषिमंत्री Manikrao Kokate यांची अडचण अजून वाढणार आहे का अशी शक्यता वर्तवली जाते, कारण मुंबई उच्च न्यायालयात आज पहिली प्राथमिक सुनावणी होणार आहे. या संदर्भातले आपले प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्याला सविस्तर अपडेट देत आहेत. अभिजित, आज पहिली सुनावणी होतीये, नेमकं काय होऊ शकतं?
आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणातली पहिली सुनावणी पार पडणार आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने Manikrao Kokate यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली होती आणि त्यामध्ये कारण नमूद करताना Manikrao Kokate यांना शिक्षा झाली तर ते अपात्र ठरतील आणि पोटनिवडणूक घ्यावी लागेल आणि त्यामुळे जनतेचा पैसा या पोटनिवडणुकीमध्ये खर्च होईल अशा पद्धतीचं निरीक्षण नोंदवलेलं होतं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि याच विरोधामध्ये खरं तर आता त्यांच्या शिक्षेला जी स्थगिती देण्यात आलेली आहे त्या विरोधामध्येच ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आज उच्च न्यायालयाने या सगळ्या संदर्भामध्ये जे खालच्या न्यायालयाचं निरीक्षण आहे.
नक्कीच नक्कीच अभिजित, पाहावं लागणार आहे की आज न्यायालयात सुनावणी दरम्यान काय होतंय, जी स्थगिती देण्यात आली आहे तिचं पुढे काय होतंय, काय कोर्ट निर्णय देत आहे, पाहूयात. आपल्याकडून अपडेट घेत राहू. धन्यवाद.